युवती या शब्दाचे अनेकवचनी रूप कोणते? पर्याय अ युवत्या, पर्याय ब युवत्या, पर्याय क युवती, पर्याय ड यापैकी कोणतेच नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क युवती. वाचन या शब्दाचा अर्थ कोणत्या प्रकारच्या नामाशी संबंधित आहे? पर्याय अ व्यक्तिवाचक, पर्याय ब भाववाचक, पर्याय क जातिवाचक, पर्याय ड समूहवाचक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब भाववाचक नाम. उद्देश व विधेय हे कोणाचे घटक आहेत? पर्याय अ वाक्याचे, पर्याय ब अर्थाचे, पर्याय क वाक्यप्रयोग, पर्याय ड अर्थप्रकाराचे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ वाक्याचे. त्याचा मोठा भाऊ गावी गेला या वाक्याचा प्रकार ओळखा. पर्याय अ प्रश्नार्थी, पर्याय ब विधानार्थी, पर्याय क उद्गारार्थी, पर्याय ड होकारार्थी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब विधानार्थी.
आपला पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चौदा साली कोणत्या मराठी साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला? पर्याय एक वि स खांडेकर, दोन भालचंद्र नेमाडे, तीन शिवाजी सावंत, चार गो नी दांडेकर. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार चौदा साली.
प्रश्न आहे, संत रामदास स्वामींनी कोणता प्रसिद्ध ग्रंथ लिहिला? पर्याय एक ज्ञानेश्वरी, पर्याय दोन दासबोध, पर्याय तीन तुकाराम गाथा, पर्याय चार अमृतानुभव.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दासबोध. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी परीक्षेला बसले या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय एक कर्तरी प्रयोग, पर्याय दोन कर्मणी प्रयोग, पर्याय तीन भावे प्रयोग, पर्याय चार संधी प्रयोग. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कर्तरी प्रयोग.
आपला पुढचा प्रश्न आहे, आपण कधी भेटणार या वाक्यात कोणते विरामचिन्ह आहे? पर्याय एक पूर्णविराम, पर्याय दोन स्वल्पविराम, पर्याय तीन प्रश्नचिन्ह आणि पर्याय चार अर्धविराम. आपल्या ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्नचिन्ह.
आपला पुढचा प्रश्न आहे, अश्रूंनी नदी भरली यात कोणता अलंकार आहे? पर्याय एक अनुप्रास, पर्याय दोन अतिशयोक्ती, पर्याय तीन विरोधाभास, पर्याय चार यमक. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अतिशयोक्ती.
प्रश्न आहे, संत नामदेव यांचा जन्म कोणत्या गावात झाला? पर्याय एक देहू, पर्याय दोन आळंदी, पर्याय तीन पंढरपूर, पर्याय चार नरसी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नरसी. यथाशक्ती या शब्दाचा समास कोणता? पर्याय एक अव्ययीभाव, पर्याय दोन तत्पुरुष, पर्याय तीन बहुव्रीही आणि पर्याय चार द्वंद्व. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अव्ययीभाव समास. संत एकनाथ महाराजांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? या प्रश्नाचे पर्याय आहेत पर्याय एक एकनाथी भागवत, पर्याय दोन हरिपाठ, पर्याय तीन अमृतानुभव, पर्याय चार नामघोष. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एकनाथी भागवत.